नमस्कार. राजशिर्केंच्या घरामध्ये अचानकपणे झालेला तो हल्ला आणि त्यानंतर अंजली राकेशच्या मदतीने नेमकं कोण कोण आपल्या घरात आलं होतं याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत असते. आता या सगळ्यामागे राकेशचाच हात असतो, पण तरीही राकेश अंजलीबरोबर त्या बायकांना शोधण्याचं नाटक करतानाचं चित्र रंगवत असतो. अशातच आता ईश्वरी अर्णवला म्हणत असते, अर्णव सर, या प्रकरणाच्या मुळाशी आपल्याला जावं लागेल. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, नको काळजी करूस तू, मी राजशिर्के आहे. या प्रकरणाच्या मुळाशी नाही गेलो ना तर नावाचा अर्णव राजशिर्के नाही मी. आता हे नेमकं वाक्य अर्णवच्या बाजूला आलेल्या राकेशने ऐकलेलं असतं आणि राकेश आता हसू लागतो. तेवढ्यात ईश्वरी अर्णवला म्हणत असते, अर्णव सर, नक्कीच हे सगळं या नालायकाने केलं असेल. त्यावर ईश्वरीला पाहून राकेश म्हणत असतो, अहो ईश्वरीजी, असं काय बोलताय तुम्ही? अहो हे सगळं करण्यामागे माझा हात आहे, याचा तुमच्याकडे काही पुरावा आहे का? त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, नालायका, फक्त पुरावा सापडू दे, मग बघ काय अवस्था करतो तुझी. त्यावर लगेचच आता राकेश स्मितमित हसू लागतो. इकडे आपण पाहतोय अंजली शेवटी थोड्या वेळानंतर राकेशला म्हणत असते, अहो मी काय म्हणते, या प्रकरणाचा शोध आपल्याला संपूर्ण लावायचाच आहे, त्यासाठी आपण पोलिसांची मदत घेऊया का? आता पोलिसांची मदत घेऊया का हे वाक्य ऐकल्यावर राकेश आतमधून प्रचंड घाबरतो. राकेश स्वतःशी बोलत असतो, बाप रे, जर पोलिसांची मदत घेतली तर मात्र माझं बिंग फुटणार आणि मला सपशेल जेलमध्ये जावं लागेल. त्यासाठी आता राकेश ततपप करू लागतो. तो म्हणत असतो, अगं राणी सरकार, पोलिसांची मदत घ्यायची काही गरज नाही आहे. असल्या छोट छोट्या प्रकरणामध्ये पोलीस इंटरफेअर करत नाहीत. आपण जाऊन तक्रार करणार आणि कधी त्याचा शोध घेतील काही सांगता येत नाही. त्यापेक्षा आपण आपल्या पद्धतीने शोध घ्यायचा प्रयत्न करूया ना. त्यावर अंजली म्हणत असते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, आपल्याला आपल्याच पद्धतीने शोध घ्यायला हवा. इकडे आपण पाहतोय आता अर्णववर ज्या बायकांनी हल्ला केलेला असतो त्या बायकांना एका व्यक्तीने पकडून आणलेलं असतं आणि अशातच अर्णवसमोर उभं केलेलं असतं. अर्णव म्हणत असतो, वाह, या, स्वागत करतो तुमचं. बाई माणूस असूनसुद्धा एका पुरुषावर हल्ला करण्याचं तुम्ही जे काही सामर्थ्य दाखवलंय कोणाच्या सांगण्यावरून, त्याचं नाव घ्या बरं. त्यावर त्या बायका म्हणत असतात, आम्ही असं का केलं हे आम्ही इथं उलगडून नाही सांगू शकत, नाहीतर आमच्या जीवाला धोका आहे.
आता इथे अंजलीसुद्धा आलेली असते. अंजली म्हणत असते, अर्णव, याच त्या बायकांना ज्यांनी तुझ्यावर हल्ला केला होता? त्यावर अर्णव म्हणत असतो, हो ताई, याच त्या बायका. आता राकेश इथे नसतो. राकेश आतमध्ये बेडरूममध्ये कोणाशी तरी फोनवर बोलत असतो. राकेशला माहितीच नसतं की बाहेर त्याच बायका आल्यात म्हणून. अंजली म्हणत असते, अर्णव, मी सांगते म्हणून तू आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलव, यांना पोलिसांच्या ताब्यात दे, मग बघ कशा सुतासारख्या सरळ होत आहेत. लगेचच त्या व्यक्तीचं नाव घेतील ज्या व्यक्तीने या बायकांना हे सगळं करायला भाग पाडलंय. त्यावर त्या बायका हात जोडतात, म्हणत असतात, अहो ताई माफ करा, खरंच आमच्या मुलाबाळांचा विचार करा. त्यावर अंजली म्हणत असते, हे सगळं करण्याआधी मुलाबाळांचा विचार मनात आला नाही का? त्यावर त्या बायका म्हणत असतात, आला ना, म्हणूनच तर हे करावं लागलं. अहो आमची परिस्थिती खूपच हलाखीची आहे. ज्यांनी कुणी आम्हाला हे काम दिलं त्याने सांगितलं होतं अमुक तमुक काम करा, एवढे पैसे मिळवा, आणि ते पैसे नसते मिळाले तर आम्ही आज आमच्या घरची चूल कशी पेटवली असती. हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, तरीही चुकीचा मार्ग अवलंबणं नेहमीच चुकीचं आहे. अशातच आपण पाहतोय फायनली आता अंजलीने त्या बायकांना म्हटलेलं असतं, तुम्ही आत्ताच्या आत्ता त्या व्यक्तीचं नाव घेतलं पाहिजे ज्याने तुम्हाला हे सगळं करायला भाग पाडलंय. त्यावर आता त्यातली एक बाई म्हणत असते, मी घ्यायला तयार आहे त्या व्यक्तीचं नाव. दुसरी म्हणत असते, वेड लागले का तुला? माहिती आहे ना किती डेंजर आहे तो, काय धमकी दिली आहे त्याने. जर आपण त्याचं नाव सगळ्यांसमोर फोडलं तर तो आपल्या मुलाबाळांना मारून टाकेल. त्यावर अर्णव म्हणत असतो, नका काळजी करू तुम्ही, त्या व्यक्तीपासून तुमच्या मुलाबाळांचं संरक्षण मी करीन. आता अर्णवने एका प्रकारे हमी दिलेली असते आणि अर्णव राजशिर्के हे बाजारातलं खूप मोठं नाव आहे, त्यामुळे त्या बायकांनी आता थेट राकेशचं नाव ओपनली सांगितलेलं असतं. राकेशचं नाव कळताच आणि आपलाच नवरा या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी आहे हे कळाल्यावर अंजली एकदमच शॉक होते. ती म्हणत असते, अर्णव हे काय चाललंय सगळं, या बायका यांचं नाव का घेतायत? त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई आधी तर तू स्ट्रॉंग राहा, मलाही तुला काही गोष्टी सांगायच्या आहेत. आत्तापर्यंत तुझ्यापासून या गोष्टी मी लपवून ठेवल्या, मलाही संपूर्ण क्लिअर माहिती पडेपर्यंत तुला काही सांगायचं नाही मी असं ठरवलं होतं.
शेवटी तुला आता सांगतो, या सगळ्या प्रकरणामध्ये हा जो राकेश आहे हा आधीपासूनच सामील आहे. हा राकेश दिसतो तसा नाही आहे, दुतोंड्या आहे तो. तुझ्याकडे एका वेगळ्याच पर्पजने येतो, ईश्वरीकडे वेगळ्याच पर्पजने येतो, मला लुटण्याचं काम करतो आणि हा गुन्हेगारी वृत्तीचा आहे. मानसिक थोडासा वेगळा वेडपट दिसतोय तो. हे सगळं ऐकल्यावर अंजलीला एकच धक्का बसतो. अंजली म्हणत असते, बाप रे, अशा माणसासोबत मी आत्तापर्यंत संसार करत होते. त्यावर राकेशला आता कायमस्वरूपी गजाआड करण्याची सगळी तयारी अर्णवने आधीच करून ठेवलेली असते. आता बेडरूममधून बाहेर आलेल्या राकेशला अचानक त्या बायका दिसतात आणि राकेश एकदमच हादरतो. तो आता लगेचच आत पळण्यासाठी पाय आपले पुढे करतो. तेवढ्यात अंजली म्हणत असते, थांबा राजेश, तुम्ही आज सगळ्यांसमोर एक्सपोज झाला आहात. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, अंजली काय म्हणायचं आहे? त्यावर लगेचच आता अर्णवने थेट राकेशला तुड तुड तुडवायला सुरुवात केलेली असते. अचानकपणे अर्णवने आपल्याला फटकवायला सुरुवात केली आहे हे राकेशच्या लक्षात येताच राकेश नाटक करत असतो. तो म्हणत असतो, काय चाललं हे सगळं? का का माझ्याविरुद्ध सगळं षडयंत्र रचताय? त्यावर लगेचच आता ईश्वरीही त्याला तुडतुड तुडवते आणि अशातच त्या बायका म्हणत असतात, नालायका, आमच्याकडून नको ते करून घेण्याच्या भानगडीत आम्हाला अडकवतोस काय? आता तर तुझं काही खरं नाही. आणि अशा म्हणून त्या बायकाने देखील राकेशवर हल्ला चढवलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबाबत कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.